दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीस ते सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी खेड महाडनाका गोळीबार मैदान येथे लायन्स फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं असून दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सुप्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील हिची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला असणार आहे. या संदर्भात स्वतः गौतमी पाटीलने व्हिडिओ शेअर करत तुम्ही मला भेटायला या असं आवाहन देखील केलंय. पाहुयात नेमकं गौतमी पाटील काय म्हणाले.
नमस्कार, मी गौतमी पाटील. मी येतीये पाच जानेवारीला प्रथमच आपल्या खेड शहरात नवीन वर्षाच्या शुभेच्छा द्यायला आणि लायन्स फेस्टिवल याला भेट देण्यासाठी. पाच जानेवारी रात्री आठ वाजता खेड जिल्हा रत्नागिरी येथील एस टी डेपोचे गोळीबार मैदानवर. तर मी येते, तुम्ही नक्की या. धन्यवाद.